नमस्कार, मी कृष्णा, सौ केशरबाई भार्गव प्राथमिक विद्यालयाचे मी विद्यार्थी.
हं.
मी इयत्ता चौथी ब या वर्गात शिकते. आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका मॅडम, मी यांची आज मुलाखत घेणार आहे. नमस्कार, मी श्रेया जाधव. मी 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 सौ केशरबाई भार्गव प्राथमिक विद्यालयाची विद्यार्थिनी. मी इयत्ता चौथी ब या वर्गात शिकते शिकते. आज मी आमच्या प्रि मुख्याध्यापिका यांची मुलाखत घेणार आहे.
हं.
मॅडम, तुमचं पूर्ण नाव काय?
Sunita Devidas Ranadive.
Madam, तुमचे शिक्षण काय झाले?
S S C D Ed.
शिक्षण कुठे झाले?
Latur येथील देशी केंद्र विद्यालयातून शिक्षण.
धन्यवाद मॅडम. आवड छंद मॅडम तुमचे काय?
वाचन, चित्रकला, रांगोळी काढणे.
धन्यवाद. तुम्हाला पुरस्कार मिळाला का?
होय, मिळाला.
तुम्हाला तो पुरस्कार कोणाच्या हस्ते देण्यात आला?
कोणाच्या हस्ते देण्यात आला? ज्योतिराव फुले शिक्षक संघटनेमार्फत असं मिळाला असेल.
तुम्ही शिक्षक होतात तेव्हाचे विद्यार्थी व आजचे विद्यार्थी यांच्यात काय फरक वाटतो?
स सध्याचे विद्यार्थी खूप चंचल आहेत, अस्थिर आहेत.
तुम्ही
सांगितलेल्या सूचना ऐकत नाहीत पटकन, पुन्हा पुन्हा सांगाव्या लागतात.
तुम्ही अनेक विद्यार्थ्यांना शिकवलं तर तुम्ही त्यांना कशा पद्धतीने शिकवलं?
खेळीमेळीच्या वातावरणातून जास्तीत जास्त शैक्षणिक साहित्याचा वापर करून शिकवतो.
तुम्हाला शिकवताना काय वाटतं?
मला शिकवताना खूप छान वाटतं. एक लहान मुलांमध्ये मिसळायला आवडतं आणि एक लहान चांगली पिढी आपण निर्माण करतो याचं समाधान आहे.
वि विद्यार्थी कसा असावा, आपले विचार सांगा किंवा तुमचे मत सांगा.
विद्यार्थी आईवडिलांची, गुरुजनांची आज्ञा पाळणारा असावा, नियमितपणे आपले अभ्यास करणारा असावा, आपल्या आईवडिलांची, वडीलधाऱ्यांची देखील सूचना पाळली पाहिजे. वर्गातील सांगितलेली सगळी कामंसुद्धा शिक्षकांची त्यांनी ऐकली पाहिजेत.
अभ्यास कसा करावा, आम्हाला मार्गदर्शन करा मॅडम.
सध्या आपल्याकडं टी व्ही आणि मोबाईलचं खूपच फॅड झालं आहे. सगळी मुलं म्हणजे टी व्ही आणि मोबाईल बघण्याकडे जास्त कल असतो आणि मुलांचाच दोष आहे असं मी म्हणू शकत नाही, कारण आजकाल घराघरामध्ये सुद्धा काही पालक मंडळी किंवा घरची मंडळीसुद्धा टी व्ही बघत असतात. त्यामुळं मुलांनाही वाटतं की आपणही टी व्ही बघत बसावं. त्यामुळं मग त्यांचा अभ्यास करणं थोडंसं कमी झालेलं आहे. मोठी माणसं जरी बघत असले तर आपण बघा, थोडा वेळ बघा, परंतु आपल्या अभ्यासाच्या वेळा तुम्ही ठरवून ठेवा. रोज एक तास आपण एखादा तास अभ्यासासाठी काढलाच पाहिजे आणि त्या वेळामध्ये दिवसभरात तुम्हाला जे काही शिकवले त्याची उजळणी केली पाहिजे. समजा उ गणित शिकवले तर त्याचे एक चार उदाहरणं सोडवा. मराठीचा धडा पाठ शिकवला असेल तर तो वा वाचन करा, त्याचे प्रश्नोत्तरं सोडवा. म्हणजे एका एक तास आपण दररोज अभ्यास केलाच पाहिजे.
आमच्या वयात असताना तुम्हाला शालेय जीवनात कोणकोणत्या अडचणी व समस्या आल्या आणि त्या तुम्ही कशाप्रकारे सो सोडव सोडवलात?
विद्यार्थी अवस्थेमध्ये आत्ता जसे तुम्हाला गाईड आहेत, व्यवसायमाला आहेत, असे भरपूर पुस्तकं आहेत, ट्युशन असते, घरून आईवडील मार्गदर्शन करत असतात. पण तशी पूर्वी आमची पद्धत नव्हती. आमचे आईवडील फारसे शिकलेले नव्हते. फक्त एवढंच सांगायचे की तुम्ही अभ्यास करा, अभ्यास करा. आणि अभ्यास करण्यासाठी फक्त शाळेचं पुस्तकच असायचं आणि वह्यासुद्धा मोजक्याच असायच्या. म्हणजे आता जसं अगदी पहिलीपासून चार चार पाच पाच वह्या असतात, तशा वह्या आमच्याकडं नसायच्या. जास्त तर पाटीचाच वापर असायचा.
या क्षेत्रात तुम्ही आहात, तुम्हाला कसे वाटते?
या क्षेत्रात आहे मी खूप समाधानी आहे. अनेक लोकांशी, चांगल्या लोकांशी संबंध येतो, खूप काही शिकायला मिळतं आणि अनेक लोकांशी संवाद होतो. एक पिढी घडवण्याचं चांगलं काम आपल्या हातून होतं. याबद्दल मी खूप समाधानी, आनंदी आहे.
धन्यवाद मॅडम, आमच्यासाठी जास्तीत जास्त वेळ काढला.
आमच्यासाठी जास्तीत जास्त वेळ काढला.
थांबा.